अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे त्याच पद्धतीनं मेसर्स EIL कंपनीमार्फत मला असं वाटतं की थर्ड पार्टी ऑडिट हे केलं जातं आणि दोन याच्यामधले भाग आहेत. एक काम जे होतं ते 8 कोटी 30 लाखाचं होतं, त्यातली 4 कामं ही पूर्ण झालेली आहेत, 3 कामं ही प्रगतीपथावर आहेत आणि दुसरं जे पॅकेज आहे ते 24-25 आहे, ते देखील 3 कोटी 70 लाखाचं आहे आणि त्याच्यातली कामं जी आहेत त्या काही कामांना कार्यारंभ आदेश दिलेला आहे आणि काही कामं ही निवेदीच्या स्तरावर आहेत. जी मागणी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे की थर्ड पार्टी ऑडिट झालं पाहिजे, ते ऑलरेडी थर्ड पार्टी ऑडिट आपण करतो आणि थर्ड पार्टी ऑडिट झाल्याशिवाय बिलच अदा करत नाही. त्याच्यामुळे थर्ड पार्टी ऑडिट झालेलं नाही किंवा त्याची नेमणूक झालेली नाही हे काही खरं नाही. थर्ड पार्टी ऑडिट नंतरच आपण बिल अदा करत असतो. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न वारजे माळवाडीपुरता मर्यादित आहे. माझ्याकडे पूर्ण महानगरपालिकेची आता माहिती नाही, तरी सन्मान्य सदस्यांनी सांगितलेलं तपासून पाहिलं जाईल.
अध्यक्ष महोदय.
तर मी मगाशीच सांगितलं की थर्ड पार्टी ऑडिट करूनच आपण बिल अदा करतो आणि जर रस्ते कुठे डॅमेज झाले असतील तर डांबरीकरणाचा लायबिलिटी पिरियड हा 3 वर्ष आहे आणि कॉन्क्रीटचा 5 वर्ष आहे. जर रस्ते कुठे खराब झाले असतील आणि त्या कालावधीमध्ये असेल तर कॉन्ट्रॅक्टरकडनं ते रिपेअर करून घेतले जाते.
प्रश्न क्रमांक 3.